नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
विभागीय आयुक्त डॉ.चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिनांक 24 जुलै रोजी खानापूर तालुक्याचा दौरा करत तहसील कार्यालय, पंचायत समिती खानापूर व नगर परिषद VITA यांची कामकाज आढावा बैठक घेतली. ही बैठक पंचायत समितीच्या सभागृहात पार पडले. बैठकीत विट्याचे तहसीलदार योगेश्वर टोंपे यांनी फेरफार निर्गतीचा कालावधी कमी करणे, लक्ष्मी मुक्ती योजना, जिवंत सातबारा मोहीम, अवयवदान जनजागृती तसेच कालबाह्य शेरे कमी करण्याच्या उपक्रमांची माहिती दिली. तसेच शेतकऱ्यांना नवीन सुधारित सातबारा उतार्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्वे येथे तयार करण्यात आलेल्या पाणंद रस्त्याचीही पाहणी आयुक्तांनी केली. गटविकास अधिकारी संताजी पाटील यांनी घरकुल योजना, बचत गट सक्षमीकरण, मनरेगा व 15वा वित्त आयोग अंतर्गत सुरू असलेल्या कामांची माहिती सादर केली. VITA नगर परिषदेचे मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी घनकचरा व्यवस्थापन, हरित खत निर्मिती, ऑक्सिजन पार्क व क्रीडांगण प्रकल्पांबाबत सविस्तर माहिती दिली. VITA नगर परिषदेस देशपातळीवर मिळालेला प्रथम क्रमांक याबद्दल आयुक्तांनी प्रशासक डॉक्टर विक्रम बांदल, मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील व नगर परिषदेच्या नागरिकांचं विशेष कौतुकही केले. हे यश कायम टिकवण्यासाठी सातत्य ठेवण्याचे आवाहन देखील केले. तसेच प्रशासनातील समन्वय आणि सहकार्यामुळेच तालुक्याची प्रगती शक्य होते असे सांगत सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना आयुक्तांनी उत्तम कामगिरीसाठी शुभेच्छा दिलेत. या बैठकीस जिल्हाधिकारी अशोक काकडे, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, उपविभागीय अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल तसेच ATPADI व खानापूर विभागातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.